नमस्कार मित्रांनो, Shraddha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज जी मी रेसिपी बनवणार आहे त्याच्यामागे छोटीशी स्टोरी आहे. माझ्या हस्बंडला मी कॉल करून विचारलं होतं, तुम्ही जेवायला येणार आहात का, तर ते हो बोलले, म्हणून मी सगळ्या चपात्या वगैरे करून घेतल्या, चपात्या भाजी सगळं करून घेतलं. पण आता त्या पोळ्या तशाच्या तशा पडलेल्या आहेत, कारण की ते आलेच नाहीत जेवायला. तर त्याच्यापासूनच मी आज बनवणार आहे पौष्टिक असे पोळीचे लाडू. तर चला पुरवूया जिभेचे चोचले. इथे त्यांच्या 2-2.5 पोळ्या राहिलेल्या होत्या, चपाती राहिली होती. तर आता आपण ना हे असे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात घेऊयात. आणि ह्याचा आपण ह्या बारीक मिक्सरमधून करून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे ह्या चपात्या आहेत त्या व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घेतलेल्या आहेत. त्यात घालते अर्धा कप मी गूळ पावडर घातलेली आहे, ऑर्गॅनिक गूळ पावडर आहे, तुम्ही गूळही घालू शकता. आता हा एकदा फिरवून घेऊयात आपण, म्हणजे छान मिक्सरमधून फिरवून घेऊयात, म्हणजे गूळ आणि जी आपण चपाती बारीक केली आहे ते एकजीव होतील. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हे छान एकजीव झालेलं आहे गूळ आणि चपाती काढून घेऊयात. ह्यात घालते 1 चमचा तूप घालतीये, पाव चमचा विलायची पावडर घालतीये, थोडी ड्रायफ्रूट पावडर घालतीये. तुम्ही ही घाला किंवा स्किपही करू शकता. छान मिक्स करूयात. आणि अगदी इझिली असे याचे लाडू रेडी होतात. बघा आपले पोळीचे लाडू, चपातीचे लाडू रेडी आहेत. चला तर आपले चपातीचे लाडू रेडी आहेत. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. तुझे.